अध्यक्ष मध्ये महाराष्ट्रात आता शक्तीपीठ मार्ग ठरलेला आहे मग सरकारने आग्रह केलेला आहे की हे शक्तीपीठ मार्ग करायचा बारा जिल्ह्यातून जाणार आहे सत्तावीस हजार एकर जमीन ताब्यात घेतली जाणार आहे नागपूर गोवा महामार्ग आता आमच्या सांगली जिल्ह्यातील शेतफळे घाट नांद्रे तिसंगी डोंगर सोनी सावळ सिद्धेवाडी आंजनी सावर्डे गवान वज्रचोंडे मनेराजुरी मतकुटकी नागाव कवटे कोल्हापूर बुदगाव माधवनगर कर्नाळे पद्माळे सांगलीवाडी आधी पाच हजार एकर जमीन लोकांची अध्यक्षमध्ये आमच्या जिल्ह्यातली जाणार आहे तासगाव कोटेमंक आटपाडी हा आता सुजलाम सुफलाम भाग झालेला आहे आणि तिथल्या लोकांनी कष्ट करून आपल्या जमिनी मेहनतीनं तयार केल्या आहेत आता अध्यक्ष मध्ये त्यांच्याकडे मिरज तालुक्यातल्या गावांना पण महापुराचा धोका आता संभावतो असा जर रस्ता झाला तर म्हणून लोकांचा विरोध आहे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोड तालुक्यातील लोकांचा विरोध आहे कृष्णा वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर त्यामुळे जाऊ शकतं आणि पुर पूर सांगली शहराला देखील पुराचा भटका त्यामुळे जास्त बसू शकतो हो आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे की रत्नागिरी नागपूर महामार्गामुळे हे सगळं पाणी अडवलं जाणार आहे किंवा अडकणार आहे आणि त्यामुळं हा महामार्ग रद्द करावा मला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे पण लोकांच्या ड्रीमचा चकनाचूर करून स्वतःच्या ड्रीम प्रोजेक्ट साठी आग्रह करणं हे थोडस कोणत्या डेव्हलपमेंटला ह्युमन फेस असावा त्या भागातल्या लोकांचं म्हणणं ऐकून लोकांना मागणी असेल तर जरूर करा पण लोकांचा या संदर्भात विरोध आहे मुख्यमंत्री महोदयांच्या मागे खाडेसाहेब बसले आहेत त्यांचाही मनातून तो विरोध असेल अशी मला खात्री आहे कारण या भागातनं त्या मिरज तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करतात आणि म्हणून अध्यक्ष महोदय लोकांच्या बुलडोजर चालवून विकास होत असेल तर अध्यक्ष मोदी त्या भागातल्या लोकांना हे अपेक्षित नाही आहे आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की हा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि हा प्रकल्प रद्द करावा एखादा शंभर प्रकल्पातला साहेब एखादा प्रकल्प रद्द केला तर त्यानं ते सगळे जे शक्तीपीठ जोडायचे आहेत त्या सगळ्या देवांचा देखील तुम्हाला आशीर्वाद मिळू शकतो